गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांची मॉर्निंग झालेली असेल. कालचा दिवस कसा एकदम फ्रेश भारी आणि सगळ्यांचा महिलांचा उगा आनंदात असेल. आणि आज आहे किंक्रात, तर किंक्रातीचं कसं चाललंय आमचं बघा. आणू आमची वाहती पाणी कळशीनी आणि चिवी पण इथे आली या पाणी व्हायला. सकाळी 8:30 वाजलेले. काय चाललंय होय ग? अगं तुझ्या हाताला तरी पाणी येते का टाकीतलं? का तू दिसते का तरी त्या टाकीपाशी? होय ग, दिसते त्या टाकीपाशी तू? जातीन तशी मुंड्यावर कळशी भरल्यावर. बघा आज बरोबर मधी, झाडाच्या मधी नाही आणि कुठं नाही, झाडाच्या दोन्ही मधी छान असा धार काढायला जायचंय मला पण. आणि आमची कुत्री हो का. आणि आमची चाललेली आहे फ्लावरची भाजी मस्तपैकी. सगळं साहित्य काढून ठेवले इथं.
कोण आता कडाय
आणि मोकळी भाजी करायची फ्लावरची मस्तपैकी. पोरं शाळेत जायची ती. आणि आमचं हे तर पहा का गेलं, पण व्हिडिओ काढायचा माझा राहिला, ती त्यांचा काढत होतं व्लॉग, ती मी तर माझा विसरूनच गेली.
गेला बाई.
म्हणलं जाऊन दे आता,
ते काय आपापलंच काम करताय तुम्ही.
काढायचा राहिला स्वयंपाक करायच्या नादात जाऊन द्या आता म्हणलं. कणिक मळून ठेवली, थोडंसं कालचं पुरण पण होतं, म्हणलं 2-4 पोळ्या होतील आणि चपात्या पण करायच्यात. असू द्या.
चपात्या पोळ्या
हां, तर मी चाललेली धार काढायला, बादली तिथं नेऊन ठेवली होती दरवाजात, पण लक्षात आलं परत माघारी आली.
देव करायचं होय.
हां असू द्या, घाला काढायला, मी तिथं वर धार काढून.
झालं लगेच मग पोळ्या हे करू, चपात्या करू, वाईज थोड्या पोळ्या करू.
बर,
हां, काय 2-4 पोळ्या ते करायच्या.
छानपैकी हो का फ्लावरची पण भाजी झालेली आहे. इकडं थोडा चहा मांडलाय, आत्या म्हणली चहा कर. फ्लावर केलाय मोकळाच. आणि माझी पण धार काढून झाली. मंजीला दूध ठेवलंय, पण आमच्या मॅडम कुठे गेल्या काय जुनं गायबच झाल्यात. छान अशी पोळी करायची चालली बघा. पोळी केली या. तुम्हाला नाही का म्हणलं थोडं पुरण राहिलं होतं, त्याची अशी छान पोळी झाली गरमागरम. या आज पण पोळी खायला किंक्रातीची. काल झाली संक्रांत, आज किंक्रात. लाटायच्या चालल्या आता, इथं पण लाटून ठेवली आहे. फोटो का आते आल्यात बाहेर.
काय मग आत्याबाई, बरं आहे का?
बरं आहे की.
काल कसं वाटलं मग फिरून? होय, बरं वाटलं ना?
बरं वाटलं की. हा.
आज काय मग, आज काय नियोजन?
आज नियोजन दुसरंच आहे गया.
काय व?
आज रानातलं नियोजन आहे आज.
रानात जायचंय वे? आणि आज तर काय किकरा तिथं काम करीत नाहीत ना.
मग काय कोटवर घरी बसती बाया, काल हिरवळ घरीच होतो की आता.
होय, माणसं म्हणते ती व की आज काही काम करत नाही ती म्हणून, मग काय करायचंय असं विचारते तुम्हाला.
काम नाही करून खायचं बी नाही माणसांना बनाव, खायचं बी नाही.
होय,
खायला आहे का मग भाग नाही काम केले आपल्याला.
मग काय तर.
आपल्याला नाही कुठला नियम गावत, आपल्याला नाही नियम गावत कुठला, आपला हाय ती खरा नियम.
हा,
काय करायचं आता, बापूचा कालवा उठला की कोथमिरीसाठी ना आपल्याला कसं
बापूंनी आम्हाला पहाटच 4 वाजताच म्हणलं, 4 वाजता उठून स्वयंपाक करू, कोथमीर काढायला मी तर म्हणलं घरबीर बांधावं लागतंय का काही शेतात कोथमीर संपस्तवर.
काय करायचं त्यांचं त्यांना येड
गार एक तर लागतंय थंडीने, ह्या वातावरणाने दुखणं एक आलंय, ती एक नीट होय नाही. आणि कोथमीर काढाय गेल्याशिवाय तर मार्ग नाही होय, त्या जावंच लागेल ना.
करावंच लागतंय, काय करती नाही करून.
अजून कपडे धुवायची, झाडून काढायचे, पाणी लावलंय टाकीत भरायला, मोटर झाली चालू. आधी म्हणलं टाक्या भरून घ्यावं त्या.
माझी कळशी भरती एवढी देवाची.
बरं बरं, आता वरच्या टाकीत पाणी लावून आली आहे. आता आधी ती झाडून काढते की सगळं पारूस. दारात तर रोज झाडलं तरी नको झालंय नुसतं, कवर झाडावा,
मग काय तर
पण झाडावंच लागन, ती लईच पाला पडलाय. पोरांचा टायमिंग झालाय शाळेचा, अजून दूध घालायला जायचंय, पण दोघं उठली नाही ती. नाही ज्ञानू उठली या, ज्ञानूची आंघोळ चालली या. तिला म्हणलं दूध घालून ये पडदेशीने. आली की
मला ते गार दाखवलं का?
गाऱ्या वय धर.
काय ते
यार लागा दुसरं काहीतरी करायचं की फ्लावर केलाय.
फ्लावर कसला मोकळा केलाय भारी. आणि पडदेशीने दूध घालून ये जाऊन. तुझं उरकलं का?
आता दुसरं काय मग कोबू करू का?
नको तिथं नको.
आणि मग
दूध घालाय जाते, तुझं उरकलंय की सगळं? आ मग नाही आज दूध घालून ये की झाकण लावून ठेवलंय किटलीला, जा उशीर झालाय पळ.
बॉटल डबा राहिला.
ती ह्यांना रात्री ह्या घाऱ्या केल्या त्या, म्हणजे फक्त गुळाचं आपलं गुळवणी करून गव्हाचं पीठ मळलं आणि तीच हा इलायची ही घालून केलं.
पोळी लायटी
त्यांना बटाटा केला, शेंगदाण्या चटणी हे सगळं बांधून दिलं.
बस ते बॉटल राहील का?
शंकरपाळ्या
नाही अगं पप्पांना दिलं सगळं बांधून.
लाडू
शंकरपाळ्या होत्या त्या दिल्या, थोडं लाडू होता आत्याने दिल्या ती पण दिलं. चालली दूध घालायला.
मनीषाने दिलेला होता ते तसं ठेवलं.
तुम्ही माणसाल पुरीला दूध घालायला लावती, पोरग पोरग किती बोंबाललं तरी उठतच नाही, म्हणून म्हणते ती लगेच उठून जाते दूध घालायला. जाऊ द्या, पोळ्या तर झाल्या, आता चपात्या लाटायच्या चालल्यात. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
पोरी वाईट चालाकच असते त्या.
आता जाते ती घालायला, तिचं सगळं आवरलं. ह्याचं उठायचा, मग ह्यो आंघोळ करायला जायचा न त्यो त्याचं उरकायचं, मग त्याचं लय गडबड. सगळ्या पुरी येऊन दप्तर घेऊन अडकून बसायचं, मग त्याचं पळायचं काम किती काय केलं तरी.
चिवळीचं तर सगळ्याच्या आधी उरक.
जीव तर दमच खात नाही कशीच. ती म्हणते आधी मला सोडवायला मावशीनं, आधी मला सोडवायला. आता येईनच थोड्या वेळात. आंघोळ बिंघोळ तिची झाली असेल, पळतच येते की चल.
तिचं लय उरकतं फटक्यात.
ती स्वतः स्वतः सगळं आवरते, ती काय तिचं हे नाही तसं.
पोरी आवरते त्या आणि उरकते ते बी, पण पोरांचंच उरकत नाही, पोरच गाळ ती. प्रत्येक पोरांचं तसलंच आहे बरं का. कुठं कुठं पोरं तशी आहेत बघा. आमचा अण्णा बी काय करतो, उठतच नाही लवकर. आणि पोरी मात्र हाका मारीस तर उठून बसतात त्या.
अजून एक एवढं वर्ष नाटकं चालते आणि मग कळन हॉस्टेलला गेल्या.
आणि त्याला लांब टाकायचा,
एवढं वर्ष एक.
कुठं तरी शाळेत टाकायचा लांब, घरीच आला नाही पाहिजे चाना बघा. असं करायचं. पोरांचा लय लाड करून नाही उपयोग तिचं.
मग काय तर.